जय जिजाऊ, जय शिवराय. मी ॲडव्होकेट अनंता सवणकर पाटील. आपण बघता, मागील 2-3 दिवस झालं सगळे नवी महाराष्ट्रातून सगळे मराठे नवी मुंबईसाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि तमाम मराठी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षणासाठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आणि पहिला एक दिवस होता की मराठ्यांना जेवण्याचा प्रॉब्लेम थोडाफार झाला, पण त्यानंतर आता तमाम महाराष्ट्रामधून आणि मराठवाड्यामधून खास करून आणि इथल्या जवळपासच्या सगळ्या सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं, तर आपण आता हे बघताय, एवढा मोठा चपात्यांचा स्टॉक, चपात्या, भाकरी, ठेचा, एवढा ठेचा भाकरी झालेले आहे. तर आता असं झालेलं आहे की मनोज दादा जरांगे पाटील जोपर्यंत मुंबईमध्ये आहे तोपर्यंत सकल मराठा समाज नवी मुंबई एक जेवण्याची थोडीही कसूर पडू देणार नाही, याची आम्ही मनोजदादा जरांगे पाटील आणि तमाम इथं आलेल्या मावळ्यांना, मराठा मावळ्यांना सांगतो की तुम्ही फक्त लढायला मनोजदादाच्या पाठीशी उभं टाका. आम्ही सकल मराठा समाज नवी मुंबई यांच्या वतीनं सगळ्यांना सांगतो की इथं सिडको भवन, वाशी सिडको भवन या ठिकाणी आपली जेवण्याची, राहण्याची सगळी सोय केलेली आहे. तरी आपल्याला रात्री नवी मुंबईमध्ये वाशी सिडको इथून झोपायला यायचंय आणि सकाळी 7 वाजले की आझाद मैदान, दादांना पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानात इकडे जायचंय. आणि आपण महाराष्ट्रामधल्या तमाम बांधवांना पहिल्या दिवशी आवाहन केलं होतं की आपण इथं मुंबईला रसद पाठवा. तर बघितलं, इकडे बघितलं तर एवढी मोठी रसद आलेली आहे की आता ही रसद 8 दिवस काय, पुढचे दादांचं उपोषण 6 महिने किंवा एक वर्ष जरी चाललं तरी पण संपणार नाही. आणि आम्ही नवी मुंबई मराठा समाज यांच्यातून सांगतो की एकही मराठा बांधव जरांगे पाटील यांचा स्वयंसेवक किंवा जरांगे पाटील यांना आमच्या मराठा बांधव एक बांधव म्हणजे एक जरांगे पाटील असं आपण ठरवल्याप्रमाणे कोणालाही उपाशी झोपू देणार नाही. आणि जोपर्यंत दादा सांगणार नाही तोपर्यंत आपण असं जेवण्याची किंवा लढत राहायची शेवटच्या क्षणापर्यंत. जोपर्यंत दादा सांगणार नाही तोपर्यंत आपल्याला नवी मुंबईमध्ये ठाण मांडून राहायचं आहे. जोपर्यंत माननीय सरकार देवेंद्र फडणवीस साहेब आरक्षण देणार नाहीत, आरक्षणाचे जाहीर लेखी स्वरूपात देणार नाहीत, नाहीतर मागच्या वेळेस आपलं वाशीमध्ये झालं, आश्वासन दिले आणि निघून गेले. आम्ही मराठा समाज आम्ही खुश झालो आणि निघून गेलो, पण आता तसं नाही. ही मोहीम, ही मराठ्यांची मोहीम, ही जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटणार नाही आणि मनोज दादा जरांगे पाटील जोपर्यंत मुंबईमध्ये आहे तोपर्यंत आपण इथं काहीही कमतरता पडू देणार नाहीत आणि हा मराठा समाज आपला वापस जाणार नाही. तर आपण बघितलं तर मराठा समाजाची जेवणाची सोय इथं बघितलं आणि हा आपण इकडे बघतोय, हे सगळे स्वयंसेवक, गावातून आलेले स्वयंसेवक स्वतः जेवण्याची तयारी करतात आणि जेवायला सो उत्स्फूर्तीने देत आहेत. बघितले बांधव, आपल्याला ठेच्याची चपाती, भाजी, ठेचा याची काही कमी पडणार नाही. याची बघितलं, हे बघा आपल्या चपात्या, इथं गावाकडून बुंदी पण दिलेली आहे. आपल्या इकडे मराठवाड्यात त्याला बुंदी म्हणतात. ही बुंदीची पण गावाकडून खेडेपाड्यातून बुंदी सुद्धा आलेली आहे. आणि लोणचं, रायतं, चपाती, नुकती आपण बघितलं तर इथं सगळ्या प्रकारचं इथं जेवण्यासाठी आले. आणि चटणी तर बघितली तर सगळ्या प्रकार चटणी आणि ठेचा, बुंदी. आणि आपल्या इथं ताई पण आहेत. ताई पण स्वतः स्वयंसेवक म्हणून काम करतायत नवी मुंबई एक्झिबिशन सेंटर मध्ये. आणि इथं बघितलं तर एवढा मोठा स्टॉक इथं आता 8 दिवस काय 15 दिवस जरी पाटील साहेब बोलले तरी एकही कमी पडणार नाही. आणि बघा बघा इकडे सगळेजण जेवायला बसलेत आणि आमच्या गावाकडूनच आलेले स्वयंसेवक इतक्या वेळ आपली तयारी जेवण्याची हे करत होते आणि आता स्वतः जेवायला बसून जेवण्याचा थकून आता जेवायला बसलेत. आणि मराठा समाजात बघितलं तर सगळी जेवण्याची खाण्याची सगळी सोय आणि रसद बघा, आणखीन पण रसद चालूच आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम मराठी आणि मराठा माणूस आणि बहुजन समाजाला आवाहन करतो, जोपर्यंत आम्ही सांगणार नाही, जोपर्यंत आम्ही सांगणार नाही तोपर्यंत आवाहन करत नाहीत आम्हाला आणून द्या म्हणून, तोपर्यंत आता रसद ही एवढी आलेली आहे की आता रसद आम्ही थांबवा म्हणून पण सांगतोय. आम्ही जेव्हा स्वयंसेवक सांगतील, आवाहन करतील त्यावेळेस रसद ही मुंबईला पाठवा. आणि बघितलं कॅरी बॅग मध्ये बिर्याणी असो, बिर्याणी, चपाती, भाजी याचे पाकिट बनवून आणलेले आहेत. इथं बघितलं तर आपण जेवणाचे पण हे केलेले, इथं खिचडी आहे, खिचडी हे सगळे आलेले. आणि इथं हे बघा, इथं नवी मुंबईचे स्वयंसेवक आम्ही इथं सगळेजण थांबलेले आहोत. तर मी बघा पाण्याची व्यवस्था इथून प्रत्येक बांधव सारखं दिवस रात्री इथं पाण्याची आवक सारखी आहे. एक मराठा बांधव एवढ्या उत्सुकपणे पाण्याची सोय करत आहेत आणि ट्रकच्या कॅन्टीनच्या कॅन्टीनर भरून येत आहेत. बघितलं तर आणि आव्हान बघितलं, मराठा समाजाच्या तरुण पिढीमध्ये आरक्षणापासून वंचित राहिल्यामुळे एवढा जोर आणि उत्साह झालेला आहे की आता ते जोपर्यंत आरक्षण घेणार नाही तोपर्यंत ते मुंबई सोडणारच नाही असं वाटतं. आता
स्वयंसेवकाशी बोलून
आपण स्वयंसेवक, आपण एका स्वयंसेवकाशी आता बोलत आहोत. दोन, एक मिनिट.